गावच्या सरपंच, आमच्या भगिनी, तसेच ग्रामविकास अधिकारी सन्माननीय शिंदे साहेब व उपस्थित गावचे सर्व आजी माजी पदाधिकारी, महादू मामांचा आणि माझा प्रत्यक्ष कामकाजाचा संबंध तसा एक वर्षाचा आहे, परंतु गल्लीतला संबंध 43 वर्षाचा आहे शिंदे साहेब. म्हणजे लहानपणापासून त्यांचं घर आमचं घर एकाच गल्लीत आहे, शेजारीच आहे. शासकीय कामकाजाचा संबंध एक वर्षाचा, सहवास 43 वर्षाचा. तर महादू मामा ज्या पद्धतीने वागत होते लहानपणी, आमच्या आमच्या तरुणपणी, ग्रामपंचायत कामाशी काम, खाली मुंडकं घालून चालणारे, कोणाच्या आध्यात नाही मध्यात नाही, ज्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांच्या हातून बरेच गोरगरिबांना मदतसुद्धा झालेली आहे. आणि मामाशी एकदा बोलताना मागच्या ग्रामसभेनंतर, बरोबर आहे माझं, केव्हा लागले होते असं विचारलं होतं मी तुम्हाला, तर त्यांनी सांगितलं पंजाबराव मी दादाच्याच काळात लागलो म्हणे, दादा सरपंच होते तेव्हा, बरोबर आहे भाऊ? हां, तर ते पण आमच्या कुटुंबाला एक सौभाग्य लाभलेलं होतं, त्याचा पण मला अभिमान वाटतो. माधू मामांची जी कारकीर्द राहिलेली आहे ती अत्यंत निर्विघ्नपणे यशस्वीपणे पार पडली. आजकालचा जो सर्व्हिसचा काळ आहे, कारकीर्द गुन्ह्या गोविंदाने सुखाने निवृत्त होईल का नाही माणूस याची काही गॅरंटी नाही, बरोबर शिंदे साहेब? परंतु माधव मामाने गावातले असल्यामुळं गावकऱ्यांनी त्यांना सहकार्य केलं, त्यांनी गावकऱ्यांना सहकार्य केलं. सन्माननीय माधव मामांना येणारं आयुष्य सुख समृद्धी आणि सर्वात विशेष म्हणजे आरोग्यदायी राहो. ग्रामपंचायतीला त्यांची जर मदत लागली तर वेळोवेळी सरपंच ताई आणि शिंदेसाहेब यांनी जर हाक दिली तर माधवमामांनी मदतीला यावं अशी अपेक्षा पण व्यक्त करतो. संयोजकांनी मला विचार मांडण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचे आभार पण मानतो. धन्यवाद. जय हिंद.